लग्नाला फक्त तीस दिवस झाले होते आणि त्यानंतर जे काही घडलं ते ऐकून पोलीस यंत्रणा देखील हादरली. मित्रांनो, आज मी तुम्हाला जी घटना सांगणार आहे ती ऐकल्यानंतर तुमच्या डोक्यात देखील फक्त एकच प्रश्न घोळत राहील, हे खरं शक्य आहे का? कारण या कथेची सुरुवात एका साध्या लग्नाने होते, पण शेवट मात्र होतो एका भयंकर कटाने. ही गोष्ट आहे महाराष्ट्रामधीलच एका शांत आणि लहानशा गावामधील. आजपर्यंत त्या गावामध्ये कधीही मोठा गुन्हा घडलेलाच नव्हता, पण एका महिलेच्या आयुष्यामध्ये घडलेल्या घटनांनी संपूर्ण गाव, संपूर्ण पोलीस यंत्रणा आणि संपूर्ण समाज मात्र हादरून गेला. त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण प्रत्येक मिनिटाला या कथेचं नवीन वळण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच गावामध्ये राहणारी काव्या पाटील, वय वर्ष एकोणतीस, दिसायला सुंदर, सुशिक्षित, पण अजूनही अविवाहित. काव्याचं लग्न तिच्या घरच्यांसाठी गेल्या दहा बारा वर्षांपासून एक मोठी डोकेदुखी बनलं होतं. वय अठरा झाल्यापासून तिच्यासाठी स्थळं यायची, पण काव्या एकामागोमाग एक स्थळं नाकारायची. कुणी कमी कमवतो, कुणी अगदी साधा वाटतो, तर कुणी तिच्या अपेक्षांइतका स्टेटसवाला नाहीये, असं काही ना काही कारण तिचं असायचंच. तरुणपणी काव्याला तिच्या सौंदर्याचा प्रचंड अभिमान होता. तिला नेहमी वाटायचं आपल्यासाठी एखाद्या मोठ्या घराण्यामधील श्रीमंत आणि उच्च शिक्षित व्यक्ती यायला हवी, आणि त्यामुळेच तिने सरकारी नोकरी, खाजगी नोकरी, डॉक्टर, इंजिनियर असे सगळी स्थळं ती नाकारत गेली. वर्षामागून वर्ष गेली आणि अचानकच पंचवीस नंतर स्थळं देखील आता कमी कमी यायला लागली. समाजाचं कटू वास्तव तिला आता हळूहळू जाणवू लागलं. ज्या वयामध्ये ती स्थळं नाकार होती होती आणि त्याच वयामध्ये आज इतर मुलींना पसंती दिली जात होती. काव्याचं वय जवळजवळ अठ्ठावीस पार झालं होतं आणि आता परिस्थिती पूर्णपणे बदलली. वडिलांनी शेवटी स्पष्ट शब्दामध्ये सांगितलं, आता हट्ट सोड, जे शेवटचं स्थळ येईल त्याच्याशी लग्न कर, नाहीतर आपापले रस्ते वेगळे. पहिल्यांदाच काव्याला स्वतःची चूक जाणवली. तिने मान खाली घातली आणि त्यासाठी होकार दिला. काही महिन्यांमध्येच एक स्थळ आलं. आदित्य देशमुख, बत्तीस वर्षांचा, I T engineer, महिन्याला चांगला पगार होता आणि शांत स्वभावाचा देखील. घरामध्ये आई नव्हती, बहीण नव्हती, फक्त त्याचे वडील मोहन देशमुख. आदित्यची आई आणि बहीण काही वर्षांपूर्वी एका आजारामध्ये गेलेल्या होत्या. त्यानंतर लग्न ठरलं, थाटामाटात लग्न झालं. काव्या आपल्या सासरी आली आणि सासरी फारसं बंधन तिला नाही. कोणी टोमणे मारणारी सासू नाही किंवा मग नणंद नाही, फक्त नवरा आणि सासरा. सुरुवातीला काव्या खूप जास्त खुश होती, पण खरी समस्या लग्नाच्या पहिल्याच रात्री सुरू झाली. काव्याने मनामध्ये अनेक स्वप्न रंगवली होती, आयुष्याची नवी सुरुवात, पण जे काही घडलं त्याने तिच्या स्वप्नांचा चक्काचुराडा झाला.
आदित्य शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे असमर्थ होता. पहिला दिवस, दुसरा दिवस, आठवडा, त्यानंतर पंधरा दिवस गेले, पण परिस्थिती मात्र काहीच बदलत नव्हती. काव्या गोंधळून गेली आणि शेवटी तिने तिच्या सासऱ्यांशी म्हणजेच मोहन देशमुख यांच्याशी आपलं मन मोकळं केलं आणि इथेच या कथेनं काळं असं वळण घेतलं. मोहनने थंड डोक्याने सगळं सत्य सांगितलं. आदित्यला ही समस्या लहानपणापासूनच आहे, पण समाजामध्ये बदनामी नको म्हणूनच आम्ही त्याचं लग्न लावून दिलं. हे सगळं ऐकून काव्या हादरली. तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं होतं आणि त्या क्षणी मोहनने एक अशी ऑफर दिली की कोणत्याही सुजाण माणसाला ती हादरवून टाकेल. तुला जे हवं ती मी देईल, पैसा, मालमत्ता आणि सुरक्षित आयुष्य. फक्त हे सगळं आपल्या दोघांमध्येच राहू दे. हळूहळू काव्या आणि मोहन यांच्यामध्ये अनैतिक नातं सुरू झालं. बाहेरून सगळं काही नॉर्मल दिसत होतं, पण घरच्या चार भिंतीमध्ये एक घाणेरडा खेळ चालू होता. काही दिवसांनी आदित्यला संशय येऊ लागला आणि शेवटी त्याने त्या दोघांना जाब देखील विचारला आणि त्यानंतर थेट धमकी दिली. ही धमकीच त्यांच्या आयुष्यातील शेवटचा टप्पा ठरली. मोहन आणि काव्याने मिळून एक भयानक असा निर्णय घेतला, तो म्हणजे आदित्यला संपवण्याचा. बाहेरच्या राज्यामधून एक माणूस पैसे देऊन मागवण्यात आला आणि त्यानंतर अपघात घडवून आणायचा प्लॅन देखील केला गेला आणि काही लाखांची त्या माणसाला सुपारी देखील दिली गेली. एक सकाळ आदित्य ऑफिसला निघाला आणि त्यानंतर काही मिनिटांमध्येच भीषण असा अपघात झाला. ब्रेक फेल झाल्याचं कारण सर्वांना दिलं गेलं आणि त्यानंतर केस देखील बंद झाली. पण अवघ्या पंधरा दिवसांमध्येच काव्या आणि मोहन या दोघांनी लग्न केलं आणि त्यानंतर इथे संशयाची ठिणगी पेटली. पोलीस तपासामध्ये सगळं काही उघड झालं. सुपारी, कट आणि खोटा अपघात. अखेर दोघांनाही अटक झाली. कोर्टामध्ये कबुली झाली. पश्चाताप झाला, पण खूप उशीर झाला होता. मित्रांनो, ही गोष्ट सांगण्यामागचा उद्देश मनोरंजन नाही, तर जागृती आहे. चुकीचे निर्णय, चुकीची नाती आणि लालसेने माणूस किती खाली जाऊ शकतं याचंच हे एक जिवंत उदाहरण आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि कमेंटमध्ये तुमचं मत काय आहे हे देखील सांगायला विसरू नका आणि सोबतच अशा सत्य घटनांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा. मी डिस्क्रिप्शनमध्ये काही लिंक देईल आणि त्या ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहायला विसरू नका. त्यामुळे काय होईल, आपल्या समाजामध्ये जागृती होईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सावध राहा आणि सोबतच जागृत राहा.